सरांच्या खुनातील फरार आरोपी गौतम काकडे यांना पोलिसांनी 30 जून 2024 रोजी सायंकाळी भोर परिसरातून अटक केली. तसेच त्यांना काल न्यायालयात देखील हजर केले गेले. गौतम काकडे, त्यांचे वडील, त्यांचा भाऊ व इतर दोन जण यांना न्यायालयात हजर केले गेले व आज निंबाळकर सरांच्या खुनाचा तपास योग्य पद्धतीनं व्हावा, पोलिसांवर कोणताही दबाव पडू नये यासाठी अंकिता रणजित निंबाळकर व राहुल पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. तसेच मुख्यमंत्र्यांनी SPंना योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. तरी आता या आरोपींच्यावर काय कार्यवाही होते हे बघायची गोष्ट असणार आहे. तरी लवकरच कळेल की यांच्यावर काय कार्यवाही होईल. मात्र राहुल पाटील यांनी आपल्या मित्राची खरंच मदत केलेली आहे. शेवटी एक मित्रच एका मित्राच्या कामी येतो हे पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तरी आता दोषींवर लवकरात लवकर कार्यवाही.